अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आपण जेव्हा स्वामी महाराजांचे जप करतो त्यावेळेस आपण जपमाळेचा वापर करतो. तर सगळे स्वामी भक्त हे जपमाळेचा वापर करत असतीलच. तर त्या जपमाळ वापर करत असताना आपण त्याचे काही महत्त्वाचे नियम असतात. ते काय नियम आहेत व जपमाळ कशी जपायची आहे त्याविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्णपणे जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मग पाहूयात काय आहेत ते जपमाळीचे नियम. जप करताना जपमाळ पहिले कपाळाला आणि नंतर दोन्ही डोळ्यांना लावावे, मग जप चालू करावा. जप करत असताना एक नाम किंवा एक मंत्र पूर्ण झाल्यानंतरच एक मणी आपल्याकडील दिशेला ओढावा. कधीही जपमाळेतील गुरुमणी ओलांडून पुढे माल करत राहू नका. गुरुमणी आल्यानंतर माल फिरवून घ्यावी व नव्याने मंत्र जप सुरू करावा. जप करताना जपमाळ केव्हाच जमिनीला लावू नये. जप झाल्यानंतर जपमाळ वाटीत किंवा स्वच्छ कपड्यावर ठेवावी. शक्यतोवर जपमाळ एका स्वतंत्र डब्यात ठेवावी. जपमाळ केव्हाही कुठेही अडकवू नये. जप करत असताना गोमुखात माळ टाकून जप करावा. त्याचे शास्त्रामध्ये अनेक पुण्यवर्णन करण्यात आलेले आहे. तर हे आहेत काही जपमाळेबद्दलचे महत्त्वाचे नियम. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजची ही व्हिडिओ आवडली असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा आणि या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.